नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. देशातील शेतकऱ्यांचा मागच्या दोन दशकांपासून कर्जबाजारीपणा वाढलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पीला कायदेशीर मान्यता देण्याची शिफारस सर्वोच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या समितीनं अंतरिम अहवालात केली आहे. म्हणजेच हमीभाव कायदा करावा असा या समितीचा अहवाल सांगतो. मग समिती स्थापन का करण्यात आली होती, समितीनं अहवालात नेमकं सांगितलंय काय, याचीच माहिती घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देशातील शेतकरी आत्महत्येच्या साथीचा सामना करत असल्याचे निरीक्षणही या अहवालात समितीनं नोंदवलंय. या समितीचे अध्यक्ष कोण आहेत तर पंजाब हरियाणाचे निवृत्त उच्च न्यायमूर्ती नवाब सिंह. नवाब सिंह यांच्या अध्यक्षतेखाली सर्वोच्च न्यायालयाने दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उच्चाधिकार प्राप्त समितीची स्थापना केली होती. या समितीनं देशातील शेतकऱ्यांची स्थिती आणि उपायांचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाला सादर करण्यास सांगितलं होतं. पण सर्वोच्च न्यायालयानं समिती स्थापन केली त्याचं मुख्य कारण म्हणजे पंजाब हरियाणातील सीमा भागातील शेतकरी आंदोलन. तुम्हाला माहिती आहे की पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांनी तीन वर्षांपूर्वी तीन कृषी कायद्याच्या विरोधात एक आंदोलन केलं होतं. एक वर्ष चाललेल्या शेतकरी आंदोलनासमोर अहंकारी केंद्र सरकारला गुडघे टेकावे लागले आणि तिन्ही कृषी कायदे मागे घ्यावे लागले होते. पण त्या आंदोलनानंतर शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात दिल्ली चलोचा नारा दिला होता. नारा का दिला होता तर हमीभाव कायद्याच्या मागणीसोबतच इतर काही मागण्यांसाठी. पण दिल्लीकडे निघालेल्या या शेतकऱ्यांना सरकारनं हरियाणाच्या शंभू सीमा भागेत अडवलं आणि तिथून पुढं पुन्हा एकदा पंजाबमधील शेतकरी आणि केंद्र सरकारमध्ये वादाची ठिणगी पडली. शेतकऱ्यांना अडवण्यासाठी लोखंडी बॅरिकेड्स, सिमेंटच्या भिंती ह्या आडव्या रस्त्यावरती लावण्यात आल्या. पण शेतकरी मागे हटत नाहीत म्हणून अश्रुधारा नळकांड्याचा भडीमारही शेतकऱ्यांवर पोलिसांच्या तैनात फौज फाट्याकडून करण्यात आला. तरीही आंदोलक शेतकरी मागे सरले नाहीत, दिल्ली चलोवर अडून बसले. त्यामुळे सरकारनं शंभू सीमा बंद केली. शंभू सीमा खुली करावी यासाठी शेतकऱ्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली. शेतकरी प्रश्नांच्या संदर्भात एक याचिका दाखल केली. त्यानंतर शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेऊन समिती स्थापन करण्यात आली. याच समितीनं बावीस नोव्हेंबर रोजी अहवाल सर्वोच्च न्यायालयाला सादर केलाय. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांनी या समितीचा अहवाल स्वीकारलाय. अकरा पानाच्या या अहवालात समितीनं शेतकऱ्यांच्या अवस्थेवरती प्रकाश टाकलाय. समितीनं या अहवालात सांगितलंय की सर्वज्ञात सत्य आहे की देशातील शेतकरी विशेषतः पंजाब आणि हरियाणामध्ये दोन दशकाहून अधिक काळापासून कृषी संकटाचा सामना करतोय. हरित क्रांतीच्या सुरुवातीच्या चांगल्या उत्पन्नानंतर एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या मध्यापासून उत्पन्न आणि उत्पादन वाढीतील स्थिरता हे संकटाचे संकेत देत आहेत असं निरीक्षणही या समितीनं आपल्या अहवालात नोंदवलंय. त्यासोबतच घटती कृषी उत्पादकता, वाढता उत्पादन खर्च, अपुरी विपणन व्यवस्था आणि घटता कृषी रोजगार यामुळे शेतीचं उत्पन्न घटलंय असंही या अहवालात समितीनं म्हटलंय.
या आर्थिक संकटाचा सर्वाधिक फटका लहान आणि अल्पभूधारक शेतकरी आणि शेतमजुरांना बसलाय असं निरीक्षणही नोंदवत अलीकडच्या दशकात शेतकरी आणि शेतमजुराच्या कर्जात अनेक पटींनी वाढ झाल्याचं समितीनं सांगितलंय. National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच नाबार्डनुसार दोन हजार बावीस तेवीस या वर्षात पंजाबमधील शेतकऱ्यांचं संस्थात्मक कर्ज त्र्याहत्तर हजार सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये होतं, तर हरियाणात ते शहात्तर हजार सहाशे तीस कोटी रुपयांपेक्षा जास्त होतं. नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशननुसार म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या या सर्वेनुसार शेतकऱ्यांवर गैरसंस्थात्मक कर्जाची लक्षणीय भार आहे, जो पंजाबमधील शेतकऱ्यांवर एकूण थकीत कर्जाच्या एकवीस पूर्णांक तीन टक्के आणि हरियाणामध्ये बत्तीस टक्के असल्याचा अंदाज आहे, असं या समितीचा अहवाल सांगतोय. तसंच शेतकऱ्यांच्या हालाकीच्या स्थितीचं वर्णन करताना समितीनं देशभरातील शेतकरी वर्ग आत्महत्येच्या साथीचा सामना करतोय असं आपल्या अहवालात गांभीर्यानं नमूद केलंय. एकोणीसशे पंच्याण्णव पासून देशात चार लाखांहून अधिक शेतकरी आणि शेतमजुरांनी आत्महत्या केल्यात. पंजाबमध्ये दोन हजार ते दोन हजार पंधरा या पंधरा वर्षाच्या कालावधीत शेतकरी आणि शेतमजुरांच्या सोळा हजार सहाशे सहा आत्महत्या झाल्यात. आत्महत्यांचं प्रमुख कारण म्हणजे काय, तर कर्जाचा बोजा असं या अहवालात स्पष्ट करण्यात आलंय. दुसरीकडे मात्र हमीभाव कायद्यापेक्षा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावांतर सारख्या योजनांची पूर्ण क्षमतेने आणि पारदर्शक पद्धतीने अंमलबजावणी करावी अशी अभ्यासकांची मागणी आहे. या समितीच्या अहवालाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं वास्तव मात्र अधिक ठळकपणे समोर आणलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना या अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी सरकार काही पावलं उचलेल का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.